अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ आपला आहे तो गुरुपुष्यामृत योगावर आहे. 24 तारखेला गुरुवार आहे आणि या दिवशी आषाढी अमावस्या आहे, ज्याला आपण दर्श अमावस्या किंवा गतहरी अमावस्या असं देखील म्हणतो. 2025चा पहिला गुरुपुष्यामृत योग याच दिवशी आहे. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा त्याला आपण गुरुपुष्यामृत योग म्हणतो. 2025चा हा पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे. आता या दिवशी काय करायचं, तर अर्थात या दिवशी आपल्याला गुरूंची सेवा करायची असते आणि त्याचबरोबर बरेच लोक गुजभर सोनं देखील खरेदी करतात. तर या दिवशी खरेदी केलेलं सोनं हे विकण्याची वेळ कधीच येत नाही, म्हणूनच तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही देखील सोनं खरेदी करू शकता. आता या दिवशी आपल्याला अतिशय उच्च कोटीची सेवा करायची आहे. ती काय आहे आणि ती कशी करायची तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या दिवशी आपण जी काही सेवा करतो त्यांना खूप चांगला अनुभव येतो. आता या सेवेमुळे काय लगेच तुम्ही लखपती होणार नाही, पण ही सेवा केल्यामुळे तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी, संकट असतील ती मात्र नक्कीच मार्गी लागतील. लक्ष्मी प्राप्तीची ही खूप सुंदर आणि प्रभावशाली सेवा आहे, ती प्रत्येकाने करावी. आता ही सेवा कधी आणि कशी करायची ते आपण बघूया. ही गुरुपुष्यामृत योगाची सेवा आहे, त्यामुळे आपल्याला ही सेवा गुरुवारीच करायची असते. यामध्ये जर महिलांना मासिक धर्माची अडचण आली तर मात्र तुम्ही ही सेवा करू शकत नाही. पण ज्या महिलांना ही सेवा करायची आहे पण मध्येच मासिक धर्माचा पहिला, दुसरा किंवा तिसरा दिवस असेल तर मात्र घरातल्या कोणाकडून तरी करून घ्यावी आणि मग तुमचा मासिक धर्म संपला की तुम्ही ही सेवा पुढे कंटिन्यू करू शकता. आता सेवा काय आहे आणि ते सांगण्याआधी या सेवेचे नियम काय आहेत ते आपण बघूया. नियम असा आहे की तुम्हाला मांसाहार बंद करायचा आहे, परान्न शक्यतो टाळावं, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही, हे एवढेच नियम आहेत. आता जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर शक्यतो सकाळी सेवा करून तुम्ही बाहेर जाऊ शकता किंवा संध्याकाळी घरी परत आल्यावर ही सेवा तुम्ही करू शकता. पण सेवा मात्र तुम्हाला स्किप करता येणार नाही, कारण ही सेवा आपल्याला एकाच ठिकाणी करायची आहे आणि शक्यतो एकच वेळ निश्चित असावा.
पण जर का काही अडचण आलीच एखाद्या दिवशी तर मात्र तुम्ही सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी करू शकता. ही सेवा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करू शकता. आता गुरुवारी पुष्य नक्षत्र दुपारी 4:44 सुरू होणार आहे, जे दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत आहे. मग आता तुम्ही पहिल्या दिवशीची सेवा ही 24 जुलै गुरुवारी दुपारी 4:44 सुरू करू शकता. ते शुक्रवारी पहाटे 4:45 पर्यंत कधीही करू शकता. सेवा काय करायची ते सांगते. आता बघा, आपल्याला पहिल्याच दिवशी पुष्य नक्षत्रावर ही सेवा करायची असते. गुरुवारी मी 5-5:30 वाजता सेवा करेन आणि शुक्रवारी मात्र मला ज्यावेळी जमेल त्यावेळी मी सेवा करेन. पण शुक्रवारी जेव्हा मी सेवा करणार तेव्हा पुढचे सगळे दिवस मला त्याच वेळेत सेवा करायची आहे. मग तुम्हाला सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ असेल तेव्हा ती वेळ निश्चित करून घ्या. पहिल्या दिवसाची सेवा ही गुरुवारी म्हणजे 24 जुलैला दुपारी जेव्हा गुरुपुष्यामृत योग सुरू होणार आहे त्याच वेळेत करणे हे बंधनकारक आहे. ही सेवा 12 फुलवातींची आहे आणि 24 दिवसांची आहे. आता बघा, असं म्हणतात ही सेवा चांदीच्या निरंजनामध्येच करावी, पण सर्वांकडेच ते असेल असं नाही. त्यामुळे तुमच्या सोयीप्रमाणे निरंजन घेतलं तरी चालेल. ते फक्त आकाराने जरा मोठं असावं. अगदी मातीच्या निरंजनामध्येही तुम्ही ही सेवा करू शकता. शेवटी आपल्या मनातील भाव महत्त्वाचा. आता सेवा करताना आपल्याला साहित्य लागणार ते म्हणजे मोठं निरंजन आणि तुपात भिजलेल्या फुलवाती. पहिल्याच दिवशी सेवा करताना म्हणजेच 24 तारखेला सेवा करताना ज्या फुलवाती आपल्याला वापरायच्या आहेत त्या शुद्ध गाईच्या तुपामध्येच भिजवायला हव्यात. भरपूर वाती आपण तुपात भिजवून ठेवायच्या आहेत. पहिल्या दिवशी आपल्याला एकच फुलवात लागणार आहे. दुसऱ्या दिवशी मात्र 2 फुलवाती लागणार आहेत. तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती लागणार आहेत. असं आपल्याला 12 दिवसांपर्यंत म्हणजेच 12व्या दिवशी 12 फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत. आता जेव्हा पहिल्या दिवशी आपण जी फुलवात प्रज्वलित करणार आहोत ती सेवा करून झाल्यावर त्याची शिल्लक राहिलेली रक्षा काढून घ्यायची. दुसऱ्या दिवशी मात्र नवीन फुलवाती घ्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी आपल्याला 2 फुलवाती घ्यायच्या आहेत. असं 12 दिवस झाल्यावर 13व्या दिवशी पुन्हा 12च फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत. 14व्या दिवशी मात्र 11 फुलवाती आपल्याला घ्यायच्या आहेत. 15व्या दिवशी आपल्याला 10 फुलवाती घ्यायच्या आहेत. पुन्हा हे असंच उतरत्या क्रमाने म्हणजेच पुढे 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 आणि 1 असं करत उतरत्या क्रमाने आपल्याला ह्या प्रज्वलित करायच्या आहेत.
म्हणजेच 24 तारखेला सुरुवात ही एका फुलवातीपासून सुरू करायची आहे. ती 12 वातींपर्यंत झाल्यावर पुन्हा उतरत्या क्रमाने आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ही मी सेवेची पद्धत सांगितली आहे. पहिल्या दिवशी एक फुलवात प्रज्वलित केल्यावर तिला हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचं आहे, प्रार्थना करायची आणि सेवेला सुरुवात करायची. आता सेवेला सुरुवात करताना आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचा आहे. हा आपल्याला पठण करताना शक्यतो संस्कृतमध्येच करावा आणि त्याची फलश्रुतीही आपल्याला पठण करायची आहे. दुसरी सेवा जी आपल्याला करायची आहे ती पठण करायचं आहे.
श्री सुक्तम
हे सुद्धा आपल्याला संस्कृतमध्ये किंवा प्राकृतमध्येही करू शकतो, पण जेव्हा आपण हा स्तोत्र पठण करतो म्हणजेच व्यंकटेश स्तोत्र किंवा श्री सुक्तम पठण करतो तेव्हा तो आपल्याला फलश्रुती सहित पठण करायचा आहे. पुढची सेवा आहे ती 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. पुढे 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र हा आपल्याला पठण करायचा आहे. त्यानंतर 16 वेळा कुबेर मंत्र पठण करायचा आहे. त्यानंतर 16 वेळा नवार्ण मंत्र हा सुद्धा आपल्याला पठण करायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तुम्ही एक माळ, 3 माळ, 7 माळ किंवा 11 माळही हा मंत्र जप करू शकता. तर झालेली सेवा ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.